या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापुरातील श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावात सातत्याने चढउतार दिसून येत आहेत. दरम्यान आवक मात्र स्थिरच असल्याचे चित्र दिसून येत आहे. थंडीच्या दिवसातही बाजार समितीमध्ये बुधवारी एकशे छप्पन ट्रक लाल कांदा तर सात ट्रक पांढरा कांदा दाखल झाला आहे. किमान दर शंभर रुपये, कमाल दर तेवीसशे रुपये तर साधारण दर एक हजार असा मिळाला. तर पांढऱ्या कांद्याला किमान दर दोनशे रुपये, कमाल दर पस्तीसशे रुपये तर सर्वसाधारण दर सोळाशे रुपये असा दर मिळाल्याचे बाजार समिती प्रशासनाने सांगितले. बुधवारी सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याच्या एकतीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव पिशव्या दाखल झाल्या आहेत. याची उलाढाल एक कोटी बहात्तर लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी झाली आहे. सध्या किमान तापमानात मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे थंडीचा जोर वाढला आहे. रात्रभर कांद्याच्या गाड्या ग्रामीण भागातून बाजार समितीमध्ये दाखल होत आहेत. रात्रभर गाड्यांची ये जा सुरू असल्याने वाहनांची मोठी गर्दी बाजार समितीमध्ये झाली होती. सकाळी सहा वाजता कांद्याचा लिलाव सुरू झाला. या लिलावास राज्याच्या विविध भागातून व्यापारी बोली लावण्यासाठी दाखल झाले होते. आवक स्थिर आणि चांगला भाव मिळाल्याने शेतकरी समाधानी दिसून आला.